उसरली खुर्द येथील विकासक अय्याज मर्चंट यांनी नैना विभागाची कोणतीही परवानगी न घेता केलेले बेकायदेशीर बांधकाम नुकतेच पाडण्यात आले. उसरली गावातील सर्वे क्रमांक 21 येथील जमिनीवर 3 मजली इमारतींचे तब्बल 22,000 चौरस फुटाचे बांधकाम नैना प्राधिकरण विभागाला मिळाले व झोपेचे सोंग घेतलेले नैनाचे अधिकारी जागे झाले आणि त्यांनी ही कारवाई केली. अद्यापही या परिसरातील काही शेतकरी व बांधकाम व्यावसायिक नैना प्राधिकरणाची कोणतीही परवानगी न घेता इमारतींचे मजले चढवत आहेत. नैना विभागातर्फे अनेकदा नोटीस पाठवल्या जातात, मात्र विकासक त्या नोटिसाला केराची टोपली दाखवत असून इमारतींचे बांधकाम सुरूच ठेवतात. तरी नैनाच्या अधिकाऱ्यांनी वेळीच जागे होणे महत्त्वाचे आहे. उसरली खुर्द येथील प्रकरणातही नैनाच्या नियंत्रक अनधिकृत बांधकामे या विभागाने संबंधित बांधकाम केल्याप्रकरणी शेतकरी व विकासकाला 2022मध्ये नोटीस बजावली होती. मात्र त्यानंतरही बांधकाम न काढल्याने ही कारवाई केली. या कारवाईने मात्र सर्वसामान्य नागरिकांनी गुंतवलेले पैसे बुडणार असल्याने बुकिंग केलेले फ्लॅटधारक हवालदिल झाले असून अय्याज मर्चंट व शेतकरी यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात येत आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.